नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहे मसालेदार चिकन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. मसाला बनवण्यासाठी मी 2 कांदे घेतलेत कापून, लाल तिखट, जिरे, एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं. आपण आता चिकनला हळद लावून घेऊया, मीठ आणि लाल तिखट हे सर्व असं मिक्स करून घेऊया. मसाला करेपर्यंत आपण हे असंच 5 मिनटं ठेवूया. तवा आपला आता गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपलं आता भाजत आलेलं आहे चांगलं. आपण आता हे काढून घेऊया. आता आपण कांदा भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया. कांदा घालूया आपण आता त्याच्यात. मिक्स करूया. चांगला लाल होईपर्यंत आपण आता हा कांदा भाजून घेणार आहे. कांदा आपला आता भाजून झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. कढई ठेवली आपली आता गरम झाली. तेल चांगलं आता आपण गरम करून घेऊया. एक मोठा चमचा भरून मी तेल त्याच्यात आपण आता आलं लसूण पेस्ट टाकूया. एकदम करपवायची नाही. आता आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेलं हे मसाला मिक्स केलेलं चिकन टाकूया. मिक्स करूया हे आपण. चिकन आता आपलं एक जीव सगळं झालेलं आहे मसाल्यामध्ये. आता आपण 5 मिनिटासाठी हे झाकून ठेवूया आणि वाफेवर थोडं 5 मिनिटं ठेवूया. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. आपण आता मसाला करून हा घेऊया. जिरे टाकते, भाजलेलं खोबरं, हे मी पूर्ण सगळं आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मसाला आपला मिक्सरला वाटून झालेला आहे. आपण झाकण काढूया, थोडं मिक्स करूया. त्याच्यामध्ये आपण आता वाटलेला मसाला टाकूया, मिक्सरला वाटलेला. हा गरम मसाला आहे. आणि आपण अगोदर मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे एकदम थोडंसं मीठ टाकायचं. आपण चिकनला लावलेलं होतं. हे सर्व आपण आता मिक्स करूया. आणि 5 मिनटं आपण हे थोडं झाकून ठेवूया. बारीक गॅसवर मसाल्यामध्ये आता शिजवून घेऊया. झाकण काढूया आपण, मिक्स करूया. आणि आपण आता पाणी गरम केलेलं आहे गॅसवर थोडं, तर याच्यामध्ये थोडं गरम पाणी टाकूया. किती आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढंच टाका, जास्त टाकू नका. मिक्स करूया. आणि 5 मिनटं हे आपण शिजण्यासाठी बारीक गॅसवरच आता ठेवूया. झाकण काढूया आपण आता. कोथिंबीर घालूया थोडी. मिक्स करूयात आपण हे. आपण आता गॅस बंद करूया. आपलं चिकन तयार झालेलं आहे. मस्त असं आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. चिकन आपलं आता तयार झालेलं आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. आपण आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. झणझणीत असा आपला चिकन रस्सा तयार झालेला आहे.
एकदम सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही सुद्धा एक वेळ करून बघा. कशी वाटली आजची चिकनची रेसिपी कमेंट करून सांगा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.